नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेली कुस्ती कायद्याच्या कचाट्यात अडकली आहे. नुकतीच झालेली महाराष्ट्र केसरी स्पर्धा गाजली ती निकालाच्या विरोधात पराभूत उमेदवाराच्या वागण्यामुळे. या पद्धतीच्या वादानं खेळाला आणि खेळाडू वृत्तीला गालबोट लागलं. खेळाच्या मैदानात खेळाडूचा कस लागल्यानंतर जो निकाल दिला जातो तो सर्वच मान्य करतात, मग निकाल विरोधातला का असेना. असं असताना निकाल पटला नाही म्हणून पंचालाच धारेवर धरणं हा प्रकार योग्य आहे का? आज हा प्रकार जर मान्य केला तर भविष्यामध्ये सगळेच निकाल चौकशी समितीच्या फेऱ्यात अडकू शकतात. मग खेळायचं कधी आणि कायदेशीर लढाई लढायची कधी? पाहूया त्यावरच आजचं विशेष वार्तापत्र.
येणाऱ्या काळामध्ये 2024चा महाराष्ट्र केसरी हा prithviraj mohol आहे हे सर्वांनी मान्य करून डिसेंबर महिन्यामध्ये 2025चा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनावर आपण आज चर्चा केली पाहिजे. संघटना असेल, परिषद असेल, आणि ज्या पद्धतीनं मी 2 वर्षापाठीमागं सांगली शहरामध्ये पत्रकारांच्या समोर जी मागणी केलेली आहे की सांगलीला महाराष्ट्र केसरी स्पर्धा द्या, मी 1 कोटी रुपयाचं बक्षीस सांगली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र केसरीला देतो. आज सांगलीला जरी स्पर्धाच्या आयोजनाची संधी नाही दिली तर येणाऱ्या 25च्या डिसेंबरमध्ये जी महाराष्ट्र केसरी जो आयोजन करेल त्याने 1 कोटी रुपये द्यायची तयारी ठेवायची आणि मग स्पर्धा घ्यायची, ही माझी मागणी आहे.
या चर्चेत चंद्रहार पाटील आपल्या सोबत आहेत. त्यांनी यापूर्वी दिलेली प्रतिक्रिया थोड्याच वेळापूर्वी आपण नोंदवली. चंद्रहारजी, आपलं स्वागत आणि आपण पटकन या मुद्द्यावर येऊ की आता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने जो यापूर्वी झालेला निकाल आहे त्याची चौकशी करायला समिती स्थापन करायचं ठरवलंय. कोणाची ही समिती आहे आणि हा मुळात चौकशी समितीकडे निकाल जाणं, त्याच्यावर चर्चा होणं आणि पुन्हा या निकालाच्या निमित्तानं आणखी काही गोष्टी पुढे येणं हे तुम्हाला पटतंय का?
समितीमध्ये कोण कोण लोक आहेत हे पहिलं जाहीर केलं पाहिजे. त्या संघातले पदाधिकारी सोडून बाहेरचे महाराष्ट्र केसरी असतील, हिंदी केसरी असतील, ह्या 4-5 जणांची कमिटी तुम्ही तयार करा आणि मग निकाल द्या ना. पण निकाल द्यायची काय आज कमिटी स्थापन करायची गरज सुद्धा नाही. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, कळतंय की कुस्ती झालेली नाही म्हणून. आता ह्याच्यासाठी समितीची काय गरज आहे? त्या पंचावर ऍक्शन घ्या. मी जी पाठीमागं बोललेलं आहे त्या गोष्टीवर मी अजून ठाम आहे. त्या एका पंचाच्या 5 सेकंदाच्या चुकीमुळे एका पैलवानाचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे.
जी
त्यामुळे कमिटी बिमिटी सर सर्व झूट आहे. जर कमिटी नियमाची असली तर 5 महाराष्ट्र केसरी घ्या, 5 हिंदी केसरी घ्या. कमिटी नियमा संघातले पदाधिकारी सोडून आणि निर्णय काय काय आहे ते निर्णय द्या सर्वांच्या समोर साक्षीला.
चंद्रहार पाटील आपल्यासोबत कुस्तीगीर संघाच्या निमित्तानं कोल्हापुरातून अशोक पवार जोडले गेले आहेत. अशोकरावजी, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल. आता ज्या पद्धतीनं कुस्ती मॅटवर असो किंवा मातीमध्ये असो, गादीवर असो, म्हणजे थोडक्यात लागलेले निकाल हे चौकशी समितीच्या समोर नेऊन आपण ठरवून घेणार आहोत का? ही योग्य परंपरा महाराष्ट्रात निर्माण होतीये का?
पूर्णपणे चुकीचं आहे. यापूर्वी असं कधी झालेलं नाही. आणि एका गोष्टीशी मी चंद्रहार पाटलांच्या सहमत आहोत की त्रयस्थ पंच जे कोण आता कमिटी केलेली आहे ती घ्यायला हरकत नाही.
जी, आपण असं म्हणता आहात की त्रयस्थ पंच घ्यायला हरकत नाही, कोण असलं पाहिजे?
आता
ते म्हणतायत 5 इकडचे बनलं घ्या, 5 इकडचे घ्या.
नाही, दोघांच्याही पेक्षा त्रयस्थ असावेत, जाणकार असावेत. कुस्ती आता महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, भले ते ऑलिम्पिक विजेते असतील, असे घ्यावेत की या राजकारणाशी संबंधित नसावेत ते.
बिलकुल, आपण जसं म्हणता की खेळ हा राजकारणापासून लांब असला पाहिजे, आपण दोघंही जोडलेले राहा. मी एक आणखी तपशील या चर्चेत घेतोय. आता येत्या काही दिवसांमध्ये कर्जत जामखेडला महाराष्ट्र केसरीचं आयोजन होणार आहे आणि तिथली स्पर्धा राजकारण विरहित असेल असं रोहित पवार म्हणतायत.
आदरणीय पवार साहेबांचं नेहमी नेहमी हेच म्हणणं आलेलं आहे की काही करा, पण राजकारणामध्ये खेळामध्ये राजकारण आणू नका. अहिल्यानगरमध्ये थोड्या दिवसांपूर्वी जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये राजकारण झालं असं अनेक लोकांचं त्या ठिकाणी मत आलं. टीव्हीवर सुद्धा आणि जे व्हिडिओ आपल्या सर्वांसमोर आले त्याच्यामध्ये सुद्धा पैलवानांवर अन्याय झालेला आपण सर्वांनी तिथं बघितला.
आपल्यासोबत दोन मान्यवर आहेत, अशोक पवार साहेब आहेत आणि त्याचबरोबर चंद्रहारजी पाटील आहेत. मला चंद्रहारजी आपल्याला विचारायचं आहे, आता जी कर्जत जामखेडमध्ये कुस्ती होईल तिथं कोणत्या चुका टाळायला हव्या?
माझं स्पष्ट मत आहे की 2025 मध्ये 4 महाराष्ट्र केसरी हे दोघांच्या राजकारणामुळे तयार होणार आहेत. जे 4 वर्षात 4 महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे ते एका वर्षात 4 महाराष्ट्र केसरी होणार आहेत. माझं पहिलं मत आहे की हे 2024 चा महाराष्ट्र केसरी हा prithviraj mohol आहे, हे सर्वांनी मान्य करून डिसेंबर मध्ये ज्या 2025च्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहेत त्याच्यावरती आपण बोलूया. आता इथं अन्याय होणार का नाही होणार त्या गोष्टीला पूर्ण विराम देऊया असं माझं पैलवान म्हणून मत आहे. तर आता एका वर्षात जर 4-4 महाराष्ट्र केसरी होणार असतील तर त्या महाराष्ट्र केसरी हा खेळ, कुस्ती स्पर्धा हा खेळ आहे, पण ह्या पदाचा खेळ या राजकारणामुळे झालेला आहे असं मला वाटतंय.
चंद्रहार पाटील, आपण वारंवार या बाबतीत अधिक स्पष्टपणे बोलता की खेळात राजकारण आलंय, मग मला सांगा हे आणलं कोणी, टाळायचं कसं?
चंद्रहारजी, आपल्याला विचारलंय.
हॅलो
जी
माझं एवढंच म्हणणं आहे की हे दोन्ही कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल, ही सर्व एकच आहेत. ही कुस्तीगीर संघातली लोक आधी कुस्तीगीर परिषदेमध्ये होती आणि सर्व दोघांचे दोन विभागणे झालेले आहेत. हे सर्वांनी एकमत करून एक संघ करून पैलवानांची त्यामध्ये कमिटीमध्ये सगळे म्हणतो महाराष्ट्र केसरी राहू दे, हिंद केसरी असेल, आंतरराष्ट्रीय पहिला कुस्तीगीर असेल, अशा जणांची एक कमिटी तयार करून त्या कमिटीच्या मार्फत सर्व स्पर्धा घेतल्या पाहिजेत, ज्यात पारदर्शक होतील. आता तो परवाचा पंच होता ते तर मी अजून त्या मला त्याचं नाव माहित नाही, पण असली माकडं जर असल्या कुस्त्यांना जर उभा केली आपण तर त्या पैलवानाच्या आयुष्याची बरबादी होईल, नाही तर काय होईल मला तुम्ही सांगा फक्त.
जी
त्यामुळे तज्ञ कुस्ती खेळलेली मुलं माणसं ची एक कमिटी बनवून त्याची कुस्तीगीर परिषद असेल, कुस्तीगीर संघ असेल, एक स्थापन करून ह्याच्या मार्फत सगळ्या स्पर्धा खेळवल्या गेल्या पाहिजेत, असं माझं स्पष्ट मत आहे.
ठीक आहे. अशोकरावजी, जाता जाता पटकन आपल्याकडून उत्तर अपेक्षित करतो. कर्जत जामखेडमध्ये राजकारण होऊ देणार नाही असं रोहित पवार बोलून गेले, त्यांना सुचवायचं काय असेल आणि काय चुका ते टाळतील असं वाटायचंय?
नाही नाही, त्यांनी या स्पर्धा घेण्यापूर्वी पवार साहेब या राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत. पुण्यातला वाद आणि संपूर्ण राज्याला पुणेकरांनी वेठीला धरलेला आहे असं आमचं कोल्हापूरकर म्हणून मत आहे. आणि ते पवार साहेबांनी मिटवावं आणि जी मानाची आणि मानपानाची जी महाराष्ट्र केसरी आहे ती एकच घडवण्यासाठी पवार साहेबांना त्यांनी सांगावं. आता त्यांचा सहभाग म्हणजे राजकारणच वाटतंय ना आम्हाला सुद्धा. आता ते स्थानिक आमदार आहेत, मान्य आहे, स्वागताध्यक्ष असायला पाहिजे त्यांनी, तर त्यांनी पुढाकार घेऊन हे जे राज्य कुस्तीगीर परिषद आणि कुस्तीगीर संघ निर्माण झाले हे एकोपा करायला पवार साहेबांना सांगावं किंवा त्यांच्याकडून त्यांनी करून घ्यावं असं आमच्यासारख्या सामान्य मल्लांचं मत आहे.
कुस्ती स्पर्धा दुसरी झाली नाही पाहिजे असं माझं मत आहे.
बिलकुल, खूप खूप धन्यवाद. जी जी चंद्रहारजी, पटकन आपलं 30 सेकंदात मत मांडा.
2024 चे हे दोन महाराष्ट्र केसरी होणार आहेत, prithviraj mohol आणि होणारा कर्जत जामखेडचा महाराष्ट्र केसरी. हे रेकॉर्डचे 2024 चे महाराष्ट्र केसरी आहेत, 2025 मध्ये झाले आणि 2025 चे दोन महाराष्ट्र केसरी डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. ह्या चार महाराष्ट्र केसरी एका वर्षात तयार होणार आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. चांगल्यापणानं कुठली कुस्ती क्षेत्राला काळीमा लागणार नाही अशा पद्धतीने हे थांबलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
बिलकुल, या निमित्तानं चर्चेला आपण पुढे नेऊ, पण वेळ मर्यादा असल्यानं मी इथेच आटोपती घेतोय ही चर्चा. आपण दोघंही चर्चेत आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. विशेषतः या भागामध्ये महत्त्वाचा मुद्दा समोर आला की स्पर्धा भरवण्याचा राजकीय अट्टाहास हा दरवर्षी 4-4 कुस्तीगीर महाराष्ट्र केसरी ठरवतोय. यापेक्षा दरवर्षाचा एक मल्ल हा कुस्तीगीर परिषदेच्या किंवा महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी असावा अशी किमान अपेक्षा मल्ल बाळगतायत. विशेष या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.